आतापर्यंत तुम्ही शिकला आहात.
सगळ्यात महत्त्वाची आणि एकदम बेसिक गोष्ट ती म्हणजे शिफ्टिंग. म्हणजे अधिक चिन्ह असेल, एखाद्या घटकाला अधिक चिन्ह असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर ते वजा होतं, वजा चिन्ह असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर ते अधिक होतं. गुणाकाराच्या क्रियेचा भागाकार होतो आणि भागाकाराच्या क्रियेचा गुणाकार होतो. लक्षात आहेत का? जर चिन्ह भिन्न असेल तर वजाबाकी करावी, चिन्ह समान असेल तर बेरीज करावी. If sign is different do subtraction, if sign is similar do addition.
आज आपण शिकणार आहोत.
पक्षांतराच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली उदाहरणे ही सर्व एका चलातील होती, म्हणजे इथं फक्त एकच व्हेरिएबल होतं, म्हणजे फक्त एकच पद, म्हणजे X, P, Y, Z etcetera etcetera एकच पद होतं. आता आपण दोन चलातील रेषीय समीकरण बघणार आहोत, linear equation in two variable. आपल्या दहावीच्या पहिल्या प्रकरणाचं नाव हेच आहे, दोन चलातील रेषीय समीकरण, linear equation in two variable. आता linear equation in two variable म्हणजे काय, जरा या नावाची फोड करा. दोन चलातील रेषीय समीकरण, linear equation in two variable, म्हणजे असं समीकरण ज्यामध्ये फक्त दोन चल असतील, म्हणजे दोन चलाची जोडी असेल, X Y, A B, P Q, R S आणि इतर कोणतेही. दोन चलातील रेषीय समीकरण. आता रेषीय समीकरण म्हणजे काय, ज्या समीकरणामध्ये प्रत्येक चलाचा कोटी, कोटी म्हणजे काय, चलाच्या डोक्यावर फक्त एकच किंवा कोणतंही इतर घातांक नाही, फक्त एकच. ज्या चलाचा कोटी फक्त एकच असतो, म्हणजे डिग्री किंवा ऑर्डर किंवा इंडेक्स ही फक्त एकच असते, तिला रेषीय समीकरण म्हणायचं. म्हणजे आपली व्याख्या काय झाली, ज्या समीकरणामध्ये फक्त दोन चल असतात आणि चलाचा प्रत्येक चलाचा कोटी हा एकच असतो, त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असं म्हणायचं. An equation having only two variables and the order or degree of every variable is one is known as linear equation in two variable. आता याचं मूळ स्वरूप काय असतं, आता मूळ स्वरूप म्हणजे काय, ह्याचा साचा, ह्याचा साचा कसा असतो, तर मूळ स्वरूप हे बघा, ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य. म्हणजे इथं एक्स आणि वाय हे रिप्रेझेंट करतात व्हेरिएबल्सला, म्हणजे चल दर्शवतात. आता ए आणि बी काय, हे चलाचे सहगुणक आहेत, चलाचे सहगुणक आहेत, कोएफिशियंट ऑफ व्हेरिएबल. आणि इथे जो सी दिसतोय तो संख्या दर्शवतो, म्हणजे कोणतीही संख्या असो, पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो. एक गोष्ट नीट लक्षात घ्या, की ए आणि बी हे एकाच वेळेला कधीही शून्य नसतात. जर ए बरोबर शून्य असेल एखाद्या वेळेस तर चालतं, किंवा बी बरोबर शून्य असेल एखाद्या वेळेस तर चालू शकेल, पण ए आणि बी हे कधीही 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 शून्य नसतात, एकाच वेळेला कधीही शून्य नसतात. जर हे एकाच वेळेला शून्य आले तर हे दोन चलातील रेषीय समीकरण बनू शकत नाही. एखाद्या वेळेस एक्स शून्य आला तर आपण तिथं शून्य एक्स घेऊ शकतो, एखाद्या वेळेस वाय शून्य आला तर तिथं शून्य वाय घेऊ शकतो, पण एक्स आणि वाय हे दोन्ही शून्य आले तर तिथं चलच घेऊ शकत नाही. चला मग आपण रेषीय समीकरणाचा म्हणजे लिनियर इक्वेशनचा थोडासा सराव करू. जी सारणी तुम्हाला मी देतोय त्यामध्ये कोणती समीकरणे रेषीय म्हणजे लिनियर आहेत आणि कोणती नाहीत हे आपण जरा ओळखू. आपलं पहिलं उदाहरण आहे चार एम अधिक तीन एन बरोबर बारा. आता इथं दोन चल म्हणजे व्हेरिएबल आहेत, एम आणि एन. तसंच एम आणि एनचा घातांक सुद्धा एक आहे, म्हणून हे समीकरण रेषीय समीकरण आहे. Therefore this is linear equation in two variable. आता पुढचं उदाहरण बघा, तीन एक्स वर्ग वजा सात वाय बरोबर तेरा, three x square minus y is equal to thirteen. इथं आपल्याला दोन चले आहेत, दोन व्हेरिएबल आहेत, कुठले कुठले आहेत ते, एक्स आणि वाय. परंतु इथं एक्सचा घातांक एक नसून दोन आहे. एक्सचा इंडेक्स किंवा ऑर्डर ही वन नसून टू आहे, म्हणून हे रेषीय समीकरण होणार नाही. नीट लक्षात घ्या, इथं दोन्ही चलाचा घातांक एक हवा, दोन्हीपैकी एका जरी चलाचा घातांक दोन निघाला तर हे समीकरण रेषीय समीकरण होणार नाही. आता आपलं तिसरं गणित बघा, root two x minus root five y is equal to sixteen. वर्गमुळात दोन एक्स वजा वर्गमुळात पाच वाय बरोबर सोळा. इथं एक्स आणि वाय आहे बरोबर, एक्सचा घातांक एक आहे, वायचा सुद्धा घातांक एक आहे, म्हणून हे समीकरण रेषीय समीकरण आहे. Therefore yes, this is linear equation in two variable. आता इथं तुम्ही म्हणसाल की रूट टू आणि रूट फाईव्ह आहे, वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात पाच आहे, हे गणित थोडंसं वेगळं पडेल, पण आपलं घेणं देणं फक्त चलाशी आणि चलाच्या घातांकाशी आहे हे लक्षात असू द्या. पुढं चौथं गणित आहे शून्य एक्स अधिक सहा वाय वजा तीन बरोबर शून्य, zero x plus six y minus three is equal to zero. आता इथे सुद्धा दोन चल आहेत, एक्स आणि y, two variable x and y, आणि एक्स आणि वायचा घातांक एक एक आहे. भले इथं एक्सचा सहगुणक म्हणजे कोइफिशियंट शून्य जरी असला तरी सुद्धा काही हरकत नाही, म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे point three x plus zero y is equal to minus thirty six. शून्य पॉईंट तीन एक्स अधिक शून्य वाय वजा छत्तीस बरोबर शून्य. आता इथं एक्स आणि वाय दोन सहगुणक आहे, एक्सचा घातांक एक आहे, वायचा सुद्धा घातांक एक आहे, म्हणून समीकरण आहे this is linear equation.
वर्ग हे समीकरण.
आता इथं बघा वायचा घात वायचा सहगुणक शून्य आहे, चालतोय, काय हरकत नाही.
चार छेद एक्स, आपलं पुढचं उदाहरण आहे चार छेद एक्स अधिक पाच छेद वाय बरोबर चार. आता इथं सुद्धा एक्स आणि वाय आहे, परंतु एक्स आणि वाय छेदस्थानी आहे. आपल्याला छेदस्थानी नको आहे, आपल्याला एक्स आणि वाय अंशस्थानीच हवे, म्हणून हे समीकरण नाही. आता सातवं गणित आणि शेवटचं गणित, चार एक्स वाय वजा पाच वाय वजा आठ बरोबर शून्य. Four x y minus five y minus eight is equal to zero. आता इथं एक्स आणि वाय हे दोन व्हेरिएबल आहेत, दोन चल आहेत, परंतु पहिलं पद बघा, इथं चार एक्स वाय आहे. आपल्याला एक्स आणि वाय यांची बेरीज हवी असते, एक्स आणि वाय यांचा गुणाकार चालत नाही, म्हणून याचा कोटी एक आणि एक दोन असा होतो. लिनियर लिनियर इक्वेशन नाही, म्हणून हे रेषीय समीकरण होत नाही.